शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेनेचा वार्षिक मेळावा भा, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रॉम्प्टन हॉल इथे संपन्न झाला म्युन्सिपल कर्मचारी सेनेचे संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री बबनराव खोलप शिवसेना महानगरप्रमुख विलास शिंदे माजी नगरसेवक तानाजी फडोळ म्युन्सिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यावेळी उपस्थित होते सावतानगरच्या क्रॉम्पटन हॉल येथे संपन्न झालेल्या कामगार मेळाव्याला महापालिकेचे शेकडो कर्मचारी पदाधिकारी उपस्थित होते या मेळाव्यात सादर करण्यात आलेल्या विषय पत्रिकेतील सर्व विषयांना सर्वानुमते मंजुरी देण्यात आली असून इतिवृत्तालाही सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आहे गेल्या दोन वर्षांच्या कार्यकाळात कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रश्नांना न्याय दिला असल्याचं म्युन्सिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी सांगितलं अनेक प्रश्न गेल्या दोन कार्यकाळामध्ये सोडवले त्याचं जिवंत उदाहरण या सभागृहामध्ये कर्मचाऱ्यांनी दिले अनेक कर्मचारी उठून उभे राहिलेत आणि सांगितलं आमचा बारा वर्षाचा कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवला अनेक कर्मचारी बर्ड थ्रप होते त्यांना रिएस्टेट केलं कामावर रुजू झालेत अनेक महिला अंगणवाडी कर्मचारी ज्या होत्या त्यांचे भविष्य निर्वाह निधीची रक्कम हक्काची रक्कम महापालिकेने पाच कोटी अठ्याहत्तर लाख रुपये ती भरलेली नव्हती ती आंदोलन केल्यानंतर एका महिन्याभरात महापालिकेने ते पीएफ विभागाला ट्रान्सफर केलेत आणि त्यांच्या खात्यावरती दीड दीड लाख रुपये जमा झालेत अकरा ते सोळा सन दोन हजार अकरा ते सोळाची रक्कम त्यांना आता मिळाली त्यामुळे ते आनंदित होते खूप ग्रॅज्युएटीची रक्कम पेस्ट कंट्रोलचे कर्मचारी होते त्यांना अकरा ते सोळाची जी ग्रॅज्युएटीची रक्कम होती ती कर्मचाऱ्यांना मिळाली नव्हती ती एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आम्ही त्या ठिकाणी संघटनेचा पाठपुरावा करून ते, ते काढून दिली आणि त्या प्रत्येकाच्या खात्यावरती पैसे जमा झाले असे अनेक उदाहरणं देता येतील जवळजवळ अठ्ठावीस प्रश्न आपण कर्मचारी श्रेणीच्या माध्यमातून सोडले आहेत त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि इथून पुढे जास्त उत्साहाने जोमाने कर्मचारी संघटना काम करेल घट घंटाघाडी कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक वर्षापासून आमचं सभासदत्व मान्य केलेलं आहे ते सुद्धा आमच्या युनियन मध्ये आलेले आहेत आलेले आहेत अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत कायम कर्मचारी आहेत अशी संख्या खूप आता पार ती कर्मचारी सेनेचे सभासद आलेले आहेत आणि निश्चितपणाने पुढे येणारा काळ हा कर्मचारी सेनेसाठी सुवर्ण काळ असेल तर म्युन्सिपल कामगार सेनेचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत

माझ्या नाशिकमध्ये कुंभमेळावर अभिमान आहे पण त्याचबरोबर माझं नाशिक सर्वोत्तम स्वच्छ ठेवे हा माझा मुस्लिम कुर्मचारी चांगल्या विषयाला साथ देतो आम्ही पण सध्या काय राजकीय पातळीवर गेलेले आहे आज आविष्याचे आहे काय आशीरे मला आणि रायगडवर गेले बरोबर रायगडावर गेले शहा

उपाध्यक्ष निलेश गवळी सरचिटणीस सोमनाथ कासार रावसाहेब रुपवते खजिनदार अंबादास विधाते तुषार ढकोलिया सल्लागार संजय गोसावी कार्यालयीन प्रमुख रवींद्र येडेकर यांच्यासह म्युन्सिपल कर्मचारी सेनेचे से पदाधिकारी आणि कर्मचारी सभासद सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते प्रतिनिधी उमेश दिशा न्यूज नाशिक